डायघर येथील मंदिरामध्ये घडलेल्या या घटनेनं संपूर्ण नवी मुंबई हादरली आहे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या विकृत मनोवृत्तीच्या घटनेचा वाशीगाव ग्रामस्थांनी आज निषेध व्यक्त केलाय या विरोधात वाशीगावातील स्वर्गीय प्रेमनाथ पाटील चौकात वाशी गावातील शेकडो नागरिकांनी एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय अतिशय संवेदनशील आणि भावनिक वातावरणात अक्षता मात्रे आगासकर हिला सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली यावेळी या, या निषेधार्थ स्थळी माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत माजी नगरसेविका फशीबाई भगत वैजयंती दशरथ भगत निशांत भगत संदीप भगत पीडितेचे नातेवाईक वाशी गावातील महिला तरुण आणि ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते अतिशय संवेदनशील आणि भावनिक वातावरणात अक्षता म्हात्रे आगासकर हिला सर्वांनी भावपूर्व श्रद्धांजली अर्पण केली यावेळी निषेध करणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांची एकच मागणी होती की स्वर्गीय अक्षता म्हात्रे आगासकर या भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे या प्रकरणी जे दोषी आहेत आणि जे या कृत्यात सहभागी आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अक्षता म्हात्रे यांना आम्ही वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचे जे काही मारेकारी आहेत त्यांना जास्तीत जास्त शासन व्हावं कठोर शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी मागणी आहे आणि त्यांना न्याय मिळावं आणि ही जी विकृती आहे मनोविकृती आहे ह्या विकृतीच्या विरोधात अधिक कायदा सक्त कसा होईल आणि ही विकृतीला ही विकृती ज्या समाजामध्ये आहे, समाजा आहे ही समाजाची हानी आहे आणि ही समाजाची हानी होऊ नये कायदा अधिक सक्त व्हावा आम्ही ह्या ठिकाणी ह्या दुर्दैवी घटनेचा आम्ही निषेध करतो या, या, कर। या नराजमाना फाशीची शिक्षा होण्यासाठी आपल्याला जर समजा मंत्रालयात जावं लागलं सीपीओ ऑफिसला जावं लागलं तरी आपण सर्वांनी तिथं एकत्र एक गेलो पाहिजे जर आपण दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी जर समजा एकत्र एक येऊ शकतो तिथं जर आपण आपल्या हक्कासाठी लढू शकतो तर मला असं वाटतंय हजारोच्या संख्येने जसं आपण एकत्र एक जमलेलो होतो तसा आपण बेलापूरच्या कमिशनर ऑफिसमध्ये पण पोलीस कमिशनर ऑफिसच्या बाहेर जावं लागलं तरी आपण सर्वजण हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी एकत्र एक जमलो पाहिजे एफ आय आर नोंद करून घेत नाही ज्या लोकांमुळं घडले त्या लोकांवर एफ आय आर दाखल करत नाही ज्यांना आपण पकडले त्यांच्याबद्दल अजूनपर्यंत काय निर्णय होत नाही आपल्याला एक किस्सा सांगतो आताच मागच्या आठवड्यामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यावर ज्यांनी गोली झाडली तो त्याच्यातनं बचावला परंतु ज्यांनी गोली झाडली त्याला त्याच दिवशी त्याच मिनिटाला त्याला त्या ठिकाणी मारलं ज्यांना फाशी द्यायची त्यानं फाशी दिलीच पाहिजे आणि ज्यांच्या मुलं घडले त्यांच्यावर पण कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची सर्वांची मागणी आहे ज्यांनी या घटना घडवल्या कारवाई करण्यासाठी आपण सर्व महिलांनी आणि सर्वांनी सर्वा लढा आपण उभा केला पाहिजे त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही मानसिक चलातून केली गेली नसती तर आज दिवस आम्हाला बघायला भेटला नसता आणि आमची मुलगी आम्हाला गमवायला लागली नसती आज पोलिसांनी सहकार्य केलं असतं हा आमची माझी आमच्या जवळ आज घरात असती

बिचारी एवढं कर जा सहन करून करून एक दिवशी कंटाळी त्यांचं कशावरून भांडण झालं होतं की तिच्या नवऱ्याला आणि तिलाच माहिती होत किंवा तिच्या सासरच्या माहिती होत तेवढं दुःख घेऊन ती बिचारी शनिवारी सकाळी बाहेर पडली आणि त्या मंदिरात देवाच्या आश्रयासाठी तिथे गेली आणि त्या नराधमांनी तिचा फायदा घेतला आणि तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला हे असले कायदे काय कामाचे आहेत कायदे चोवीस तासानंतर आम्ही त्याचा शोध घेणार आहे हे कुठला कायदा आहे हा हा कायदा आधी बदलायला हवा कुठला कायदा आहे हा असला बॉडी भेटल्यानंतर पोलीस हालचाल करतात त्याचा काय फायदा आज आमची मुलगी गेली ती पाहत येणार आहे का पोलिसांनी वेळी सहकार्य केला नसता तरी आज आमची मुलगी आमच्या घरी असतील त्याच्या पुढे तरी आमच्या माझ्या बहिणीला न्याय मिळावा अशी आमच्या सर्वांची इथे त्याच्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत आमच्या बहिणीला न्याय पाहिजे आपल्या लेकीला आणि आपल्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे पोलीस कमिशनर नवी मुंबईचे यांनी आमच्या लेखीला न्याय द्यावा त्या लेखीचा न्याय मिळाला नाही तर आम्ही शेवटपर्यंत न्यायालयाचे दरवाजे ठोकल्याशिवाय राहणार नाही रिपोर्ट नवी मुंबई नेटवर्क